नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Malhar dairy farm YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण कैलास पवार सर यांच्या मैत्री टोक ॲग्रो फार्मर आहेत, त्यांच्याकडं काही म्हशी विक्रीसाठी येतात, काही रेडे आहेत, काही रेडे पण आहेत. सगळे व्हिडिओ तुम्हाला सविस्तर दाखवणार आहे. पवार सर नमस्कार.
नमस्कार, Jay malhar dairy फार्मच्या सर्व प्रेक्षकांना नमस्कार.
धन्यवाद. तर आपल्याकडं काय आहे आज विक्रीसाठी, काय आहे सर?
आज विक्रीसाठी आपण 2 ताजे वेलेले म्हशी आहेत, 6 रेडे आहेत आणि 3 पारड्या ठेवल्या आहेत विक्रीसाठी.
बरं बरं, हां हां. तर मित्रांनो, पहिला हा दोन म्हशी वेलेल्या यांचा व्हिडिओ दाखवतो एक एक करून. ही किती दिवसाची वेलेले आहेत, काय डिटेल्स आहे?
या दोन्ही म्हशी 15 दिवसाच्या वेलेल्या आहेत.
हां,
हिच्या खाली मेल काप आहे आणि एकीला बच्चा नाही आहे.
बरं बरं, एक्सपायर झाला गाडीत.
हो
तर मित्रांनो, दोन्ही म्हशी तुम्हाला सविस्तर दाखवतो. हरियाणाहूनच आलेले आहेत, त्यांच्याकडे डिटेल्स वगैरे व्हिडिओ वगैरे आहेत, बरोबर?
हो,
वेळच्या आधीचे वगैरे व्हिडिओ आहेत. दूध किती तयार आहे आता मशीनला?
10 किलो दूध हिला तयार आहे आणि तिला सुद्धा 10 किलो दूध तयार आहे.
भैयाची थोडी खोल दे नाही तर पैसे.
वासरू बाजू खोल दे.
तर 10 किलो दूध मित्रांनो तयार आहे. हरियाणाची सड वगैरे व्यवस्थित आहे. कासाची साईज तुम्ही बघा आणि एकदम मोठी साईज, जे सड ओरिजिनल मानले जातात ते सड येतात हिची ना.
15 किलोची गॅरंटी राहील हिची आपली. हो,
पण गरमी वातावरण खूप कमी जास्त आहे, घडीत पाऊस येतोय, घडीत ऊन पडतंय आणि हरियाणाहून आलेली म्हैस लवकर सेट होत नाही आहे.
सेट व्हायला टाईम लागतो.
तर ज्या शेतकरी बंधूंना बरेच फोन येत असतात ताज्या म्हशींसाठी आधीमध्ये की म्हशी भेटतील का, तर मित्र बघू शकता, सोडून वगैरे तुम्हाला दाखवतो व्यवस्थित म्हशीची काय क्वालिटी आहे. दुसऱ्या वेतातली काही,
दुसऱ्या वेताला आहे.
दुसऱ्या वेतातली त्यांनी सांगितलेलं मित्र, रेडी जवानच आहे, शिंग वगैरे पण व्यवस्थित आहेत, सडाची सिस्टम, शेपटाची साईज वगैरे पण चांगली आहे. ह्याच मुर्रा म्हशी असतात, बघू शकता शिंगांची साईज वगैरे. तर आता गाडीतून आल्यावर कुठल्या म्हशी इतक्या लवकर सेट होत नाही आहेत, कारण की 5-6 दिवसाचा प्रवास असतो. घ्या तिकडं, घ्या पाहिजे तिथले पाच किती, 5 मुक्कामध्ये किती, 6,
6 मुक्काम, 6वा मुक्काम आपल्या घरी होतो.
तर 5 मुक्काम आणि 6वा मुक्काम असतो. 6 दिवस ट्रान्सफर खूप अवघड असतं, वाटतं तेवढं सोपं नाही आहे आपल्याला. तर म्हशीची क्वालिटी चांगली.
हे फुल मागच्या ऑर्डरची म्हैस आहे, पूर्ण ऑर्डर भरणार हिचं.
हां, अजून भरणार आहे.
हा, 15 किलो दूध देणार म्हैसी वजन काट्यावरती गॅरंटेड.
त्या बच्च्याला बांध रे सोबत. हां, तर 15 किलोची म्हैस आहे मित्र.
पातळ पातळ चमडीची म्हैस आहे, एकदम प्युअर मुरा
हा, एकदम चमडी वगैरे पातळ आहे, लगेच दिसतं. आत्ता 10 किलो दूध काट्यावर तयार आहे. जर आपल्या फार्मचा पत्ता सांगा ना एकदा.
आहे. शेकटे बुद्रुक, बोधेगाव, शेवगाव तालुका, अहिल्यानगर.
या ठिकाणी यांचा फार्म आहे मित्रांनो, ते तुम्हाला त्यांचा मोबाईल नंबर आणि पूर्ण पत्ता आपण व्हिडिओमध्ये लावणारच आहे. पण तरी पण तुम्हाला एक फार्म जर कुणाला यायचं असेल तर इथं तुम्ही डायरेक्ट या, दूध वगैरे बघा, सगळ्या गोष्टी चेक करा.
हा बच्चा आहे, बघू शकता.
हां, पूर्ण जेड ब्लॅक आहे, चांगला बच्चा आहे.
मेल कापा आहे, प्युअर ब्रीडचा बच्चा आहे.
हां, पण कसं, हां
ब्रीडिंगसाठी ज्याला पण म्हैस घ्यायची आहे त्यांनी अशा म्हशी घेऊन ब्रीड केली पाहिजे.
ब्रीडिंग, हां,
आज हरियाणामध्ये जाऊन 2 लाख 3 लाखाचं वासरू आणणे सोपी गोष्ट नाही आहे.
सोपी गोष्ट नाही.
ज्या पण शेतकऱ्यांना ब्रीडिंग करायची त्यांनी अशा म्हशी घेतल्या. आता हे वासरू बघू शकता, पूर्ण झेड ब्लॅक आहे आणि हेच वासरू 12 महिन्यामध्ये तयार होऊ शकतं.
बरोबर,
याला जर व्यवस्थित डिवॉर्मिंग, आणि व्यवस्थित दूध जर पाजलं तर हेच वासरू 12 महिन्यात तयार होईल. हा लाख 1.5 लाख रुपयाचा रेडा तयार होऊ शकतो.
पूर्ण टिक्का वगैरे किंवा कुठं काही नाही, प्युअर ब्रीडचा बच्चा आहे.
एक केस सुद्धा याचा पांढरा नाही आहे आणि प्युअर ब्रीड आहे.
हां, त्याच्यामुळं
बघू शकता याची जीभ बघू शकता, पूर्णपणे ब्लॅक कलरची जीभ आहे.
जीपचं काय सिस्टम असतं?
हां, ब्रीड कॅरेक्टर असतं सर हे.
एकदम ब्लॅक आहे, म्हणजे जर जीभ लाल असेल तर ती मुर्रा नाही.
नाही, तसं नाही आहे.
हां.
मुराचे पण कॅटेगरी असतात. तर एक पर्सेंटेज वाईज जर बघितलं मेलमध्ये शक्यतो जीभ पूर्ण काळीच असावी आणि जर जीभ सफेद असेल तर किंवा लालसर गुलाबी असेल, पण जर ब्लॅक स्पॉट असतील ती पण मुरामध्ये येते.
का तर ते अजून चांगलं.
पूर्ण गुलाबी जीभ कॅटेगरीमध्ये जाते, ग्रेडेड मुरामध्ये जाते.
मुराच. हां, हे बघू शकता. आणि हे दुसरी रेडी ही का, हिचं व्यात किती आहे?
ही फर्स्ट टायमर आहे, दाताला 4 आहे.
फर्स्ट टायमर आहे.
असं दात दिखा इसके,
दात दिखा दे क्या? दिखाओ दात जरा.
दाखव ना, पकड,
घाबरली ते जरा पळाली.
नाही दाखव ना.
तर 4 दात आहे, म्हणजे पहिल्याच वेताची आहे.
हे
नसली दाखवू तर राहू द्या, फोर्स नका करू जास्त.
ठीक, दाताची गॅरंटी राहील.
तर प्रवासामुळं जरा दाताची हां खोड्यात टाकून
4 दात आहे, फर्स्ट टायमर आहे. वजन काट्यावरती 10 किलो दूध दोन्ही टायमाचं तयार आहे आणि हातावर पाणवते, बच्चा नाही आहे तिला, कुठलं इंजेक्शन नाही, टीका नाही, काही गरज पडत नाही.
तयार आहे आता. मुर्राची खासियतच ती असती, व्यवस्थित पान होते, सडांची साईज आणि मिल्क फेन वगैरे पण चांगली आहे.
हा येस, फुल रिंगशिंग आहे.
हां,
आर्डरमध्ये डिस्टन्स बघू शकता, व्यवस्थित डिस्टन्स आहे आणि शरीफ आहे एकदम, जास्त काय अशी ॲग्रेसिव्ह नाही म्हैस.
चांगलं अंतर वगैरे आहे ना, व्यवस्थित मुर्रा आहे. बघू शकता मित्र.
फुल हाईट लेनची तुम्ही हाईट पण बघू शकता, जबरदस्त हाईट आहे.
तर हां, जवळ उभा राहा. हाईट चांगली आहे म्हशी आहे रेडीची आणि जवान आहे, यांच्या खांद्याला लागते म्हणजे हाईट चांगली आहे. आणि आत्ता गाडीतून आल्या त्याच्यामुळे तुम्ही तब्येती वगैरे असं म्हणणार तर, आणि कुठेही दूध वगैरे टाईम टू टाईम आहे, दाबलेलं नाही व्यापाऱ्यांसारखं किंवा काही नाही. फार्म आहे, फार्मवर तुम्ही हां
नाही, ती सिस्टम साहेब आपल्याला पसंत नाही आहे. आपण महाराष्ट्रातील पूर्ण मुरा शेतकऱ्यासाठी काम करतोय.
हां
आपल्याला आरा देऊन किंवा थोपवून म्हैस आपण विकत नाही.
बराबर. तर आणि <coughs> एकदम पातळ चमडी, चमडी दाखवा जरा म्हशी.
जे आहे ते समोरासमोर क्वालिटी, 2 टाईम 4 टाईम दूध. हो, एकदम पातळ चमडी आहे आणि
एकदम पातळ चमडीची रेडी, शेपटाची साईज एकदम व्यवस्थित शेपूट आहे.
प्युअर मुरामध्ये आहे. बघू शकता, फक्त 1-1.5 इंच व्हाईट आहे आणि हे 6 इंचापर्यंत कॅटेगरीत येतं.
2 1 हां 1-1.5 इंच व्हाईट आहे, चांगली आहे म्हैस. मित्रांनो, बरेच शेतकरी आहेत ना ज्यांना बजेट असतं त्या हिशोबाने घ्यायला हरकत नाही. आणि दूध काढून काढून पण रेडी जेवण असल्यामुळे पुढं फायदेशीर आहे. तब्येत वगैरे एकदम अजून 15-20 दिवसात जर चांगला खुटा पकडला तर एकदम व्यवस्थित होणार.
12 लिटर दूध देणार साहेब, 12 किलो वजन काट्यावरती दूध देणार.
हां, 6-6 किलो देईल आरामात.
हो, गॅरंटेड देणार.
आणि 12 किलो खूप दूध असतं, मोजायचे वेगळं असतं आणि बोलायचं वेगळं असतं.
फुल हाईटची म्हैस आहे. बरोबर,
12 किलो दिलं म्हणजे ती खूप झालं. पहिल्याच वेतात आहे, दुसऱ्या येतात.
फर्स्ट टायमर आहे. आता सध्या साहेब नॉर्मल खाण्यापिण्यावरती ती 10 किलो वजन काट्यावर आहे.
चांगलं दूध आहे,
गॅरंटेड 12 किलो दूध देणार आहे. आपली माझी गॅरंटी राहील याची दुधाची.
चांगलं दूध आहे तिला. आणि किमतीचं वगैरे कसं काय असणार आहे? किमती जर
या पार्टीची फिक्स किंमत आहे 1,40,000 रुपये.
1,40,000
वासरू नसल्यामुळे याची वरची किंमत आपण कमी केली आहे.
कमी केलेले.
ही म्हैस तशी बघितलं तर आज फर्स्ट टायमर 4 दातामध्ये 12 किलो दूध देणारी म्हैस आज हरियाणामध्ये 1.5 लाखाच्या खाली भेटत नाही.
बरोबर.
1,60,000ची ही म्हैस आहे, पण आज वासरू नसल्यामुळे 1,40,000ला आपण ही देऊ.
ट्रान्सफरमध्ये कसे अशा गोष्टी होत असतात मित्र, कधी कधी हे आता नुकसान पण खायला लागतं.
हो, थोडंसं होतं प्रॉब्लेम आणि थोडं भैया लोकांच्या निष्काळजीपणामुळे सुद्धा वासरू दगावतं.
हां, आणि हिची ह्या वासरावाल्याची काय किंमत ठेवली हिची?
ही जी म्हैस आहे ही 15 लिटर बोलीमध्ये सुद्धा आपण देऊ शकतो.
बरोबर.
मेल काप आहे, हिचे 1,60,000 रुपये किंमत ठेवलेली आहे.
1,60,000. मित्र, आज आपण लोकल market ला गेलो तरी 1.5-1.5 लाख रुपयाला म्हशी विकतात आणि हरियाणामध्ये आणि लोकलमध्ये फरक असतो, ब्रीडचा फरक असतो.
आणि ह्या ज्या किमती आहेत सर, ह्या तिथून येऊन ट्रान्सपोर्ट वगैरे खर्च, भैया गाडी सगळं त्याच्यामध्ये ॲड होऊन त्या किमती वाढलेल्या आहेत.
बरोबर. हां, बऱ्याच गोष्टी असतात.
हे सगळं शेतकऱ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे.
घेतल्यावर तिथून आई म्हैस इथं येईपर्यंत माझ्या अंदाजे 20,000पर्यंत किंमत चढती, खर्च आहे.
15,000 कमीत कमी लागतात. हो
गाडीचा ट्रान्सफर आहे, तिथं येताना जाताना भैया आहे, डब्यावाला आहे, कधी काय औषधं वगैरे आजारी पडल्या तर ह्यासुद्धा गोष्टी असतात मित्रांनो त्याच्या.
बरोबर. मेडिकल लागतं, स्ट्रेसमध्ये जातात जनावरं.
हां, तर ह्यांची तुम्हाला जर कुणाला खरेदी करायची असतील तर सरांच्या फार्मवर येऊन तुम्ही मशीनचं 2 टाईम दूध चेक करून, हां, दूध बघून म्हशी घ्या मित्रांनो, कारण की आता एकदम मे महिना चालू आहे, मेची एंडिंगच चालू आहे आणि ह्या पोझिशनला मशीनची व्हॅन फार कमी असती, त्याच्यामुळं अशा म्हशी भेटत नाहीत आपल्याकडे.
2 टाईम 4 टाईम गॅरंटेड दूध बघून म्हशी घेऊ शकता, काय अडचण. बरोबर
आणि आपल्या लोकल market ला पण आता 1.5 लाखाला म्हैस विकती. जर ह्या किमती आणि म्हशी जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही सरांशी संपर्क करा.
साहेब, आज हो बोला.
आणखीन 2 व्हिडिओ, आपले एक व्हिडिओ आहे, तर आणखी काही सांगायचे सर तुम्हाला महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना, तरुणांना काही?
येस, आज हरियाणामध्ये प्युअर ब्रीड जी आहे ती नामशेष होत चालली आहे.
नामशेष होत चालले.
तर आज अशा म्हशी घेऊन आणि ही जी ब्रीड क्वालिटी आहे, आज हे हरियाणामधलं एका चांगल्या पंचायती रेड्याचं सिमन आहे आणि हा प्युअर आईचं तुम्ही शेप बघू शकता साहेब.
चांगली शेप आहे आईची.
हा आईची शेप बघा, ही व्हाईटमध्ये येते थोडीशी, पण
शेपटामध्ये दोन्ही रेड्या चांगल्या आहेत. हा, वादीसारखे दोन्हीचे पण शेपटं चांगले आहेत म्हशीचे.
जर तुम्ही हे बघाल तर हा कंप्लीट झेड ब्लॅक आला आहे. म्हणजे हा पूर्ण जे त्याचं तिथलं चांगलं पंचायती बुलचं सिमन असेल त्याचे कॅरेक्टर याने कॅरी फॉरवर्ड केलेत.
हो, 100%.
तर आज खूप छान क्वालिटीचा रेडा तयार होणार आहे. ज्यांना ब्रीडिंग करायची आणि कमी किमतीत करायची त्यांच्यासाठी हा डबल फायदा आहे.
ना ते डबल फायदा आहे, खरी गोष्ट आहे,
दूध प्लस वासरू तयार होतं आहे आणि याला फक्त एक सड द्यायचं, 3 सडाचं दूध तुम्ही विक्री करू शकता. एक सड दिलं तर वासरू हे 12 महिन्यात तयार होते.
100%. तर मित्रांनो, सांगायचा पर्पज त्यांचा असं आहे की कमी पैशात पण ब्रीडिंग होती, चालू चालूमध्ये दूध पण होईल, म्हैस पण जवान आहे आणि खाली वासरू पण चांगला आहे.
100%.
आणि ह्याची ह्यानी ह्याच्या फादरकडून डॉमिनेट केलेले आहेत, आईपेक्षा चांगलं उत्तम ब्रीड निघलेलं आहे.
राईट.
म्हणजे याचं जर ब्रीड व्हॅल्युएशन तुम्ही चेक केलं, मोठं झालं तर सुंदर येईल. तर मित्रांनो, जे शेतकरी बंधू आपल्या चॅनलवर नवीन असतील, आपले व्हिडिओ पाहत असतील, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असे चांगले चांगले व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न आहे. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.